कोणाही प्रकारची फसवेगिरी नाही आहे किंवा कोणाला म्हणजे असं जबरदस्तीचं हे नाही आहे, परंतु आपल्या शरीरासाठी आपल्याला जर एकशे वीस वर्ष जगात आहे, एकशे वीस वर्ष, तर ह्या फॅमिलीमध्ये तुम्हाला राहून त्याचा फायदा घ्यायचा आहे. आणि आहार आहार जो आहे ना, आता आहाराविषयी कोणालाही इथं जानकारी नाही आहे, बरेचसे लोकांना जानकारी नाही आहे. हा साडेतीनशे सायंटिस्टनं बनवलेला आहार आहे. तर तुम्हाला घुटण्याचा प्रॉब्लेम आहे, बी पी आहे, शुगर आहे आणि कोणते एनिथिंग असे कोणतेही प्रॉब्लेम आहे तर इथून तुम्हाला चांगल्या प्रकारचं सहज भेटू शकते. तर तुम्ही तुमच्या शरीरासाठी स्वतःसाठी नाही कोणासाठी करू शकत तर कमीत कमी आपल्या स्वतःसाठी तरी करा, हेच आमची अपेक्षा आहे. आणि प्रत्येकानं याची जाणीव घ्या. तुम्ही म्हटलं का आता आपल्याला हे आंबे आहे वा, तर आंबे आंबट आहे, आपल्याला खायचे नाही, पण जोपर्यंत तुम्ही खाणार नाही जोपर्यंत तुम्ही खाणार नाही त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही. आंबट आहे का गोड आहे का कसे आहे, तर हेच आहार जो आहे हा बी चांगल्या प्रतीचा आहे. आणि सायंटिस्ट इथं नोबल पुरस्कार, आता नोबल पुरस्कार आपल्या इथं नागपुरामध्ये कोणीच नाही आहे. नोबल पुरस्कार भेटलेले लोक मला वाटते मेश्राम आहे का काय माहीत नाही, जे ब्रेनचे वगैरे नाही का, चंद्रशेखर मेश्राम, हां ते आहे का माहीत नाही.
चंद्रशेखर मिश्रा, चंद्रशेखर मिश्रा, चंद्रशेखर मिश्रा.
आता मला वाटते मागच्या वेळेस त्यांचं स्वागत वगैरे झालं होतं.
हो हो.
तर असे लाखातून एकच माणूस तिथं पैदा होतो नोबल पुरस्कार घेणारा, तर त्याचंही तुम्ही ऐका. आणि तेवीस तारखेला तेवीस तारखेला शक्यतो तुम्हाला सांगतो जेवढे लोक येऊ शकते तेवढ्या लोकांनी तिथं येऊन तुमचं इथं चांगलं गायडन्स भेटतात, चांगले चांगले लोक तुम्हाला मार्गदर्शन करतात, तर त्या मार्गदर्शनाचा फायदा तुम्ही घ्या. कारण कसं आहे, आपल्याला जाणकारी नाही आहे आणि जाणकारी नसून आपण मग कोणाला विश्वास ठेवतो, अरे हे बेकार आहे मग ते बेकार आहे, तर मग बेकार सर्वच आहे. आपण जे खाऊन आलं ते बेकारच आहे, आहे का नाही?
सल्फेट सामान.
आता सर्वांना म्हणजे कसं आहे का, जे आपल्याला शरीराला लागणारे घटक जे आहे ते बहात्तर प्रकारचे घटक आपल्या शरीरामध्ये रोज जायला पाहिजे, परंतु ते बहात्तर प्रकारचे घटक कुठंच भेटत नाही आपल्याला. काय ना काजू किसमिस म्हणजे फ्रूट जे आहे, फ्रूट बी आता डुप्लिकेट प्रकारचे येऊन आले. केळी केळी पाहता तुम्ही, आज तुम्ही केळी आणा, दुसऱ्या दिवशी पाहा त्या सोडून जातात, खराब होतात. पहिले की आठ आठ दिवस राहायच्या, खराब नाही व्हायच्या. काय प्रत्येकच प्र पदार्थ जे आहे, फ्रूट आहे, हे असेच खराब होत आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो का तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, हीच आपली संकल्पना आहे. आणि याच्यातून चांगलं आरोग्य घडवा. तुम्हाला आता घुटण्याचे कोणाला प्रॉब्लेम आहे, कोणाला कमरेचे आहे, हे तुम्हाला सांगतो तीन महिने तुम्ही कंटिन्यू जर राहिले ना तर तीन महिन्यामध्ये स्वस्त आणि मस्त राहाल. आणि तुम्हाला असं वाटेल का आता माझं वय चाळीस आहे का, जर कोणाचं पन्नास असेल तर त्याला चाळीस, म्हणजे आपलं फिलिंग जे आहे आतमधून आतमधून येते.
बरोबर ना?
हा आतमधून येते, आपण बोलतो नाही. आणि दुसरे म्हणते अरे यार तुमचं कसं काय काय करता, तर ते लोक विचारतात आपल्याला. बस एवढं सांगतोय मी, जास्त वेळ घेत नाही तुमचा.
चलो सर के लिए ताली बजा दो.
आणि रोज व्यायाम करा, शरीरामधून घाम गेला पाहिजे, हे विशेष आहे. आता थंडीचे दिवस आहेत, चांगलं जेवण, आता हिरव्या पालेभाज्या बी आल्या, तेही घ्या आणि चांगलं स्वस्त आणि मस्त राहा.